शिराळा तालुक्यातील विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस, काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्याने शेळ्यांना बकऱ्यांना एकाच जागेवर बांधून चालत नाही, त्यांना चरावयास सोडावं लागतं. सतत पाऊस असल्याने त्यांना प्लास्टिक कागदाचं प्लास्टिक पोत्याचं आवरण म्हणून शेळ्यांना बकऱ्यांना पांघरूण घालून पावसापासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून अंगावर पांघरूण घालून प्लास्टिक कागद शेळ्या बकऱ्यांना बांधून चरावयास सोडत आहेत. पांघरूण घातल्याने त्यांचं पावसापासून संरक्षण होत असतं, तसेच आजारी पडत नाहीत म्हणून त्यांना पांघरूण घालून चरण्यासाठी सोडत असल्याचे बकरी शेळी पालक प्रकाश पाटील यांनी बोलताना सांगितले.
हां, बोला.
माझं नाव किसाबाई लवार मंदूर. शेरडं आणले ते पाऊस लय हाय, पण आता शेरडासनी चारायसाठी का नाही पावसातनं कांबरून अंगावर घातलंय आणि आणले ते. हां.
हां, बोला.
माझं नाव प्रकाश पाटील, मी चांदोलीमधून मुलाखत देत आहे. तर आमच्याकडं 4 दिवसापासून अतिशय पाऊस जास्त आहे, त्यामुळं आम्ही शेरड्यांना पांघरून घालून जनावरांनी असं रानामध्ये सोडतो. थंडीमुळं त्यांना जास्त त्रास होतो आणि भरपूर अतिशय प्रमाणात जास्त पाऊस आहे. दिवसाला जवळजवळ 100 मिलीमीटर पाऊस पडत आहे आमच्याकडं आता सध्या चालूला. 12 तासात 24 तासात 144 मिलीमीटर काहीतरी पाऊस आता झालेला आहे आणि आज 4 दिवसापासून असा पाऊस पडत आहे.